तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपले जे भविष्य निर्वाह निधी यांच्याकडे जे फंडाचे जे आपले पैसे अ, मिळालेले नाहीत, ते पैसे मिळवण्यासाठी आपल्याला दिनांक सत्तावीस डिसेंबर शुक्रवार रोजी ठीक अकरा वाजता प्रा भविष्य निर्वाह निधी सोलापूरचे कर्मचारी त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँक अ, धाराशिव येथे येणार आहेत. आणि त्याच दिवशी आपण व्यावसायिक तेरणा साखर कारखान्याचे कर्मचारीही बोलवलेले आहेत आणि त्याच वेळी आपण भविष्य निर्वाह निधीचे कर्मचारी, तेरणा साखर कारखान्याचे व्यावसायिक यांचे कर्मचारी आणि कामगार अशी संयुक्त बैठक घेऊन काय नेमकं फंडाच्या बाबतीत अडचणी आलेल्या आहेत. भैरवनाथ शुगरने दोन वर्षापूर्वी अकरा साडे अकरा कोटी रुपये फंडाला भरलेले आहेत, ते पैसे मिळण्यात काय अडचणी यायलेल्या आहेत ती सर्व निराकरण करण्यासाठी तेरणा साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ज्यांचे ज्यांचे फंडाकडे पैसे अडकलेले आहेत ते मिळवण्यासाठी सगळ्यांनी शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी अकरा वाजता जिल्हा मध्यवर्ती बँक धाराशिव येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, हीच तेरणा बचाव संघर्ष समितीच्या वतीने विनंती.